नमस्कार. पोलीस भरतीच्या तयारीमध्ये बुद्धिमत्ता चाचणी हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्यातही Calendar किंवा Dindarshika हा असा टॉपिक आहे जो अनेकांना थोडा अवघड वाटतो. पण खरं सांगायचं तर यात पूर्ण गुण मिळवणं अजिबात कठीण नाही. आजच्या या विश्लेषणामध्ये आपण याच विषयावर लक्ष देणार आहोत. चला तर मग कॅलेंडरच्या प्रश्नांमध्ये मास्टरी मिळवण्यासाठी तयार होऊया.
एक गोष्ट लक्षात घ्या, पोलीस भरतीच्या जुन्या प्रश्नपत्रिका पाहिल्या तर एक पॅटर्न दिसतो, तो म्हणजे दिनदर्शिकेवरचे प्रश्न. हे हमखास येतात, परत परत येतात. आता विचार करा, जर एखाद्या टॉपिकवर प्रश्न येणारच आहे हे माहीत असेल तर त्यावर तयारी करणं किती महत्त्वाचं आहे, नाही का? म्हणूनच या प्रश्नांवर कमांड मिळवणं म्हणजे यशाच्या दिशेने एक मोठं पाऊल टाकण्यासारखं आहे. त्यामुळे आजचं हे विश्लेषण खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
ठीक आहे, तर मग या कॅलेंडरच्या चॅलेंजला सामोरं जाऊया. बघा, हे प्रश्न सरळसोट नसतात, थोडेसे फिरवून विचारलेले असतात आणि म्हणूनच तर यात खरी मजा आहे, कारण इथेच आपली लॉजिकल थिंकिंग म्हणजे तार्किक विचार करण्याची क्षमता तपासली जाते. आणि खरं तर हीच एक संधी आहे जिथे आपण इतरांपेक्षा एक पाऊल पुढे टाकू शकतो आणि आपले मार्क पक्के करू शकतो.
आणि हे काही मी उगाच सांगत नाहीये. समोर बघा, पालघर 2023, नवी मुंबई 2019, सातारा 2018, अगदी SRPF Daund 2016पर्यंत वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या आणि वेगवेगळ्या वर्षांच्या परीक्षांमध्ये हे प्रश्न सातत्याने आलेले आहेत. यावरूनच आपल्याला कळतं की हा टॉपिक किती महत्त्वाचा आहे. म्हणजे फक्त या एका घटकावर नीट लक्ष दिलं तरी परीक्षेत नक्कीच फायदा होणार.
बरं, तर आता थेट मुद्द्यावर येऊया. कॅलेंडरचे प्रश्न सोडवायचे असतील तर काही बेसिक नियम माहीत असणं खूप गरजेचं आहे. हे नियम म्हणजे आपल्या बेसिक टूलकिटसारखे आहेत. एकदा का हे हत्यार आपल्या हातात आले की समजा अर्धी लढाई आपण जिंकली. आणि या टूलकिटमधलं सगळ्यात महत्त्वाचं हत्यार म्हणजे लीप वर्षाचा नियम.
तर लीप वर्ष म्हणजे नेमकं काय? बघा, याचे दोन साधे नियम आहेत. पहिला नियम, कुठल्याही वर्षाला जर 4ने पूर्ण भाग गेला तर ते लीप वर्ष. सोपं आहे, जसे की 2004, 2012. पण इथे एक ट्विस्ट आहे. जेव्हा शतक वर्ष येतं, म्हणजे ज्याच्या शेवटी दोन शून्य असतात, जसे की 1700, 1800, 1900, तेव्हा नियम थोडा बदलतो. अशा वर्षाला 4ने नाही तर 400ने पूर्ण भाग जायला हवा. म्हणूनच 1600 आणि 2000 ही लीप वर्ष आहेत, पण 1900 नाही. आता प्रश्न पडेल की असं का? हा वेगळा नियम कशासाठी? तर याचं कारण आपल्या पृथ्वीच्या फिरण्यामध्ये आहे. पृथ्वीला सूर्याभोवती फिरायला अगदी बरोबर 365.25 दिवस लागत नाहीत, थोडासा कमी वेळ लागतो. हा जो छोटासा फरक आहे ना, तो भरून काढण्यासाठी दर 400 वर्षांमधून 3 लीप वर्ष कमी केली जातात आणि त्यासाठीच हा 400चा नियम आहे. आता या नियमाप्रमाणे 2002ला 4ने भाग जात नाही, म्हणून ते झालं एक सामान्य वर्ष. हा फरक लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि याचमुळे लीप वर्षाचा नियम इतका महत्त्वाचा ठरतो. आता बघा, सामान्य वर्षात असतात 365 दिवस. म्हणजे काय, तर 52 पूर्ण आठवडे आणि वर एक एक्स्ट्रा दिवस. म्हणून पुढच्या वर्षी त्याच तारखेचा वार एक दिवसाने पुढे जातो. या उलट लीप वर्षात असतात 366 दिवस, म्हणजे 52 पूर्ण आठवडे आणि वर दोन एक्स्ट्रा दिवस. त्यामुळे पुढच्या वर्षी वार 2 दिवसांनी पुढे सरकतो. म्हणजे लक्षात काय ठेवायचं? अगदी सोपं. सामान्य वर्ष असेल तर वार +1 आणि लीप वर्ष असेल तर वार +2. बस, हा साधा नियम म्हणजे सगळ्या कॅलेंडरच्या गणिताचा आत्मा आहे.
चला, आता थेअरी खूप झाली. जे नियम आपण शिकलो ते आता प्रत्यक्ष वापरून बघायला पाहिजेत. आपण काय करूया, परीक्षेत आलेले काही खरेखुरे प्रश्नच घेऊया आणि सोडवून बघूया. म्हणजे नियम कसे वापरायचे हे पण कळेल आणि आपला कॉन्फिडन्स पण वाढेल.
हे बघा, हा एक अगदी कॉमन प्रकारचा प्रश्न आहे. एकाच वर्षातल्या दोन तारखा दिलेल्या असतात आणि एकाचा वार दिला की दुसऱ्याचा शोधायचा. प्रश्न काय आहे, तर शिक्षक दिन म्हणजे 5 सप्टेंबर जर मंगळवारी असेल तर त्याच वर्षी गांधी जयंती म्हणजे 2 ऑक्टोबर कोणत्या दिवशी येईल? चला पाहूया हे कसं सोडवायचं.
हे सोडवायला अजिबात अवघड नाहीये. आपण स्टेप बाय स्टेप जाऊया. पहिली स्टेप, सप्टेंबर महिन्याचे उरलेले दिवस मोजूया. सप्टेंबरमध्ये किती दिवस असतात? 30. त्यातली 5 तारीख गेली, म्हणजे 30 वजा 5, उरले 25 दिवस. ठीक आहे. दुसरी स्टेप, ऑक्टोबर महिन्याचे दिवस त्यात मिळवूया. आपल्याला 2 ऑक्टोबरपर्यंत जायचे, म्हणून हे 2 दिवस त्यात ॲड करूया. 25 अधिक 2 झाले 27 दिवस. आता तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप, या एकूण 27 दिवसांना 7ने भागायचं. का? कारण आठवड्यात 7 दिवस असतात. 27 भागिले 7, 7 त्रिक 21, बाकी उरली 6. ही जी बाकी उरते ना, हेच आपलं उत्तर आहे. आता शेवटची स्टेप, दिलेल्या वारात म्हणजे मंगळवारमध्ये ही बाकीचे 6 दिवस मिळवायचे. चला मोजूया मंगळवारच्या पुढे 6 दिवस. बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सहावा दिवस आला सोमवार. झालं. किती सोपं होतं.
बरं, आता पुढचा प्रश्न घेऊया. हा जरा वेगळा आहे. इथे आपल्याला वर्ष ओलांडून पुढे जायचंय आणि म्हणूनच इथे लीप वर्षाचा नियम महत्त्वाचा ठरणार आहे. प्रश्न असा आहे की प्रियंकाचा पहिला वाढदिवस 1994 साली रविवारी होता, तर तिचा तिसरा वाढदिवस 1996 साली कोणत्या वारी असेल?
चला, हे पण स्टेप बाय स्टेप सोडवूया. पहिला वाढदिवस कधी होता? 1994 साली रविवारी. ठीक आहे. मग दुसरा वाढदिवस कधी येईल? 1995मध्ये. आता 1995 हे लीप वर्ष आहे का? नाही. म्हणजे वार कितीने पुढे जाणार? फक्त एका दिवसाने. रविवार अधिक एक दिवस म्हणजे सोमवार. तर दुसरा वाढदिवस आला सोमवारी.
आता तिसरा वाढदिवस येईल 1996मध्ये. आता 1996 हे लीप वर्ष आहे का? हो आहे, त्याला 4ने भाग जातो. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं, तिचा वाढदिवस फेब्रुवारी नंतरच येतो, म्हणजेच 29 फेब्रुवारीचा दिवस ओलांडून गेला आहे. म्हणून आता वार 2 दिवसांनी पुढे जाईल. सोमवार अधिक 2 दिवस म्हणजे बुधवार. आपलं उत्तर आलं बुधवार. पण इथे एक छोटासा मुद्दा लक्षात घ्या. समजा प्रियंकाचा वाढदिवस जानेवारीत असता तर 1996मध्ये 29 फेब्रुवारी अजून यायचा बाकी असता. अशा वेळी वार फक्त एकाच दिवसाने पुढे गेला असता. हा छोटासा फरक खूप महत्त्वाचा आहे. ओके, तर आत्तापर्यंत आपण बेसिक मेथड्स बघितल्या, पण परीक्षेत वेळेचं महत्त्व खूप असतं, नाही का? प्रत्येक सेकंड महत्त्वाचा असतो. म्हणूनच आता आपण काही टाइम सेव्हिंग शॉर्टकट्स बघणार आहोत. याला आपण स्पेशल ऑप्स म्हणूया. ह्या युक्त्या वापरल्या की उत्तर अगदी झटपट मिळतं.
आता हा प्रश्न बघा. इथे अनेक वर्षांचा गॅप आहे. 1 जानेवारी 2002ला मंगळवार होता, तर 1 जानेवारी 2008ला कोणता वार असेल? आता आपण जर एक एक वर्ष पुढे गेलो, 2003, 2004, 2005, तर खूप वेळ लागेल. अशा वेळीच आपला शॉर्टकट कामी येतो.
हा शॉर्टकट कसा काम करतो ते समजून घेऊया. एकदम सोपा आहे. स्टेप 1, एकूण किती वर्षांचा फरक आहे ते काढा. आपल्याला 2002 पासून 2008 पर्यंत जायचं आहे, म्हणजे 2008 वजा 2002. एकूण 6 वर्षांचा फरक आहे, बरोबर? स्टेप 2, या 6 वर्षांमध्ये लीप वर्ष किती आणि सामान्य वर्ष किती ते शोधा. 2002 नंतर 2003, 2004, 2005, 2006, 2007 यांमध्ये फक्त 2004 हे एकच लीप वर्ष आहे. म्हणजे 6पैकी एक लीप वर्ष आणि उरलेली 5 सामान्य वर्ष. आता स्टेप 3, प्रत्येक सामान्य वर्षासाठी एक दिवस आणि लीप वर्षासाठी 2 दिवस पकडायचे. मग 5 सामान्य वर्षांचे झाले 5 दिवस आणि एक लीप वर्षाचे झाले 2 दिवस. आता या दोघांची बेरीज करूया. 5 अधिक 2, एकूण अतिरिक्त दिवस झाले 7.
आणि इथेच खरी गंमत आहे. एकूण अतिरिक्त दिवस किती आले? 7. आता आठवड्यात दिवस किती असतात? तेही 7. मग जेव्हा आपण 7ला 7ने भागतो तेव्हा बाकी काय उरते? 0. याचा सरळ अर्थ असा की वारामध्ये काही बदल होणार नाही. जो वार होता तोच परत येणार. म्हणजे 1 जानेवारी 2002ला जर मंगळवार होता तर 1 जानेवारी 2008ला सुद्धा मंगळवारच असणार. बघा, या शॉर्टकटमुळे किती वेळ वाचला.
आता हा आणखी एक महत्त्वाचा नियम, एक प्रो टिप म्हणून लक्षात ठेवा. सामान्य वर्षात 1 जानेवारीला जो वार असतो तोच वार 31 डिसेंबरला पण असतो. वर्ष ज्या वाराने सुरू होतं त्याच वाराने संपतं.
पण लीप वर्षात असं होत नाही. लीप वर्षात 31 डिसेंबरचा वार हा 1 जानेवारीच्या वाराच्या पुढचा वार असतो आणि म्हणूनच लीप वर्षात 2 जानेवारीचा वार आणि 31 डिसेंबरचा वार हे सारखे असतात. हा नियम लक्षात ठेवला ना, तर काही खास प्रकारचे प्रश्न बघता बघता सुटतात.
ठीक आहे, तर आतापर्यंत आपण बेसिक नियम पाहिले, उदाहरणं सोडवली, शॉर्टकट्स पण बघितले. आता या सगळ्या मिशनचा एक डीब्रीफ घेऊया. म्हणजे आपण जे काही महत्त्वाचं शिकलो त्याचा एक क्विक आढावा घेऊ. हे मुद्दे कायम लक्षात ठेवायचे आहेत.
कॅलेंडरचे प्रश्न सोडवण्यासाठी फक्त हे तीन गोल्डन रूल्स लक्षात ठेवा. पहिला नियम, लीप वर्ष ओळखा, 4ने आणि 400ने भाग जातो का हे तपासा. दुसरा नियम, अतिरिक्त दिवसांचा नियम, म्हणजे सामान्य वर्षासाठी +1 आणि लीप वर्षासाठी +2. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, बाकीचा खेळ. एकूण दिवस मोजा, 7ने भागा आणि जी बाकी उरेल तेच आपलं उत्तर असेल. हे तीन नियम म्हणजे या टॉपिकची गुरुकिल्लीच आहे. एकदा का हे डोक्यात बसले की मग कोणताही प्रश्न अवघड वाटणार नाही.
तर आता या प्रश्नांना सामोरं जाण्यासाठी लागणारी सगळी हत्यारं आणि रणनीती आपल्याकडे आहे. नियम समजले आहेत, पद्धत कळाली आहे, उदाहरणही सोडवली आहेत. आता फक्त एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आत्मविश्वासाने सराव. तर मग आता सगळ्यात आधी दिनदर्शिकेचा कोणता प्रश्न सोडवणार आहात? लागा तयारीला आणि मिळवा हमखास यश.